पांढरेवाडी शिवारात दिनांक अकरा रोजी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी चोरी करून लाखो रुपयांचे दागिने लंपास केले आहेत. पांढरेवाडी शिवारात मानेवस्ती येथे ही घटना घडली आहे. पांढरेवाडी येथील प्रमिलाबाई पोपट माने व त्यांचे पती पोपट माने, सासू वैजंताबाई हे घराच्या अंगणामध्ये झोपले असता रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पाऊस सुरू झाल्याने घराचा दरवाजा उघडा ठेवून त्या घरात झोपल्या. त्यानंतर अडीच वाजण्याच्या सुमारास प्रमिलाबाई यांना घरातून कोणीतरी बाहेर जात असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी लगेच आपले पती पोपट यांना झोपेतून उठवले. त्यानंतर एक इसम घरातून बाहेर पळून जात अस असता गेला असल्याचे त्यांनी पतींना पती पोपट यांना सांगितले. त्यानंतर घरामध्ये जाऊन पाहिले असता लोखंडी कपाट उघडे दिसून आले व घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यानंतर पाहिले असता शहाण्णव हजार रुपये किमतीचा वीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार, चोवीस हजार रुपये किमतीचा पाच ग्रॅम वजनाचा सोन्याची ठुशी, अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ, एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीची तीस ग्रॅम वजनाची सोन्याची मोहनमाळ, वीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण तीन लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असल्याची फिर्याद करकंब पोलिसांमध्ये दाखल झाली आहे. पुढील तपास करकंब पोलीस करीत आहेत.